दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी आम आदमी पार्टी डोंबिवलीचे निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन पक्षाचे प्रदेश सचिव डॉक्टर अभिजित मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर कार्यालय वाशी बस स्टॉप समोर डोंबिवली पश्चिम येथे आहे. सदर उद्घाटन सोहळ्यादरम्यान राज्याचे प्रदेश सचिव डॉक्टर मोरे यांनी येणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत आम आदमी पार्टी स्वबळावर सर्व जागांवर उमेदवार देणार असल्याचं जाहीर केलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात एखाद्या पक्षाचं हे पहिलं निवडणूक कार्यालय आहे. आम आदमी पक्ष सुशिक्षित आणि स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार देऊन कल्याण डोंबिवलीला दिल्ली आणि पंजाब सरकारप्रमाणे उत्तम शिक्षण, उत्तम आरोग्य, चांगले रस्ते अशा मूलभूत मुद्द्यांवर निवडणूक लादणार असल्याचं पक्षाचे मुख्य निवडणूक सल्लागार ॲडव्होकेट आकाश वेदक यांनी सांगितलंय. आम आदमी पार्टी येणाऱ्या निवडणुकीसाठी जनतेला विचारून आपला जाहीरनामा बनवणार असे पक्षाचे कल्याण डोंबिवली महिला आघाडी अध्यक्षा सौ रेखा रेडकर यांनी या दरम्यान जाहीर केलं. कल्याण डोंबिवलीत विरोधी पक्षाचे अनेक नेते सत्ताधारी पक्षात गेलेत. जनता आता नवीन विकल्पाच्या शोधात आहे. तरी येणार निवडणुकीत मतदाता आम आदमी पार्टी नक्की यश देईल असं पक्षाचं कल्याण जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय जोगदंड यांनी सांगितलंय. सदर सोहळ्यादरम्यान आम आदमी पक्षाचे राज्य सचिव डॉक्टर अभिजित मोरे, प्रदेश सहसचिव अमोल मोरे, प्रदेश महिला संघटक सौ नीलम व्यवहारे, कल्याण जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय जोगदंड, कल्याण जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष सौ रेखा रेडकर, मुख्य निवडणूक सल्लागार ॲडव्होकेट आकाश वेदक, राज्य सोशल मीडिया टीमचे निलेश व्यवहारे, निवडणूक समितीचे अजित सिंग आदी मान्यवर उपस्थित होते.
महानगरपालिकेमध्ये निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. आपली आम आदमी पार्टीची भूमिका काय आहे?
आम आदमी पार्टी महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था या पूर्ण ताकदीनिशी लढण्यासाठी आपण आता मैदानामध्ये उतरलेली आहे. आणि विशेष करून आपल्याला जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं जर बोलायचं झालं तर महापालिकेतील सर्व 122 जागांवरती आम आदमी पार्टी चांगले चारित्र्यवान स्वच्छ चेहऱ्याचे उमेदवार देणार आहे. आमचं आपल्या माध्यमातून कल्याण डोंबिवलीतील सुशिक्षित जनतेला विनम्र आव्हान आहे की चांगल्या लोकांनी राजकारणामध्ये यावं आणि ही जी राजकारणामध्ये घाण तयार झालेली आहे ती साफ करण्यासाठी आम आदमी पक्षाचा झाडू आपल्या हातामध्ये घ्यावा. आम आदमी पार्टी लोकांच्या मध्ये जाणार आहे, लोकांच्याकडून त्यांचे प्रश्न ऐकून त्याच्या आधारावरती स्वतःचा जाहीरनामा तयार करणार आहे आणि त्या मुद्द्यांवरती आम आदमी पार्टी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सर्व जागा पूर्ण ताकदीनिशी लढवणार.